नमस्कार, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण हिरव्या मिरचीपासून शेंगदाण्याची खमंग अशी शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. तुम्ही प्रवासाला कुठे बाहेर जाणार असाल तर अशा प्रकारची शेंगदाण्याची चटणी बरोबर घेऊन जाऊ शकता. अगदी सात ते आठ दिवस आरामशीर छान टिकते. तसेच ही चटणी चपाती, भाकरी, अगदी तुम्ही वरण भातावर सुद्धा ही चटणी खाल्ली तर खूपच छान लागते. चला तर पाहूया आपण ही चटणी कशी बनवायची. तर येथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. हे सगळं साहित्य आपण अगोदर भाजून घेऊया. तर गॅसवरती मी एक तवा ठेवला आहे आणि त्यावरती थोडंसं मी तेल घालून घेते. तेल थोडंसं घालायचं, जास्त आपण तेल इथे वापरायचं नाही आहे. शेंगदाणे भाजायला जास्त वेळ लागतो म्हणून आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. हे एक वाटी शेंगदाणे मी येथे घेतले आहे. तर एक वाटी शेंगदाण्यापासून एक वाटी आपली चटणी तयार होणार आहे. शेंगदाणे आपण भाजताना छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की शेंगदाणे खरपूस भाजायचे कसे, ते कसे ओळखायचे? तर काय करायचं, आपण शेंगदाणा जेव्हा भाजतो तो भाजून झाल्यानंतर शेंगदाणा आपण बोटामध्ये पकडायचा आणि त्याचं साल काढायचं. अलगद जर साल निघालं तर आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजले आहेत. तर बाकीचे साहित्यसुद्धा या शेंगदाण्याबरोबर मी भाजून घेते. शेंगदाणे आपले भाजून झालेत. मिरच्या आणि लसूणसुद्धा आपण यामध्ये भाजून घेऊया. आता हा लसूण माझा विलायती आहे म्हणून याचं मी साल काढून घेतलं आहे. जर तुमच्याकडे गावठी लसूण असेल तर सालासकट घातला ना या मिरचीला तर छान अशी चव लागते. तुम्ही मिरची, लसूण, कोथिंबीर भाजून नाही घेतलं तरी चालेल, मात्र शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे आपली चटणी तयार होते, त्याची चव खूप छान लागते. एक दोन मिनिटासाठी फक्त आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालं आहे, मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. लगेचच आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं नाही आहे. आता हे मिक्सरमध्ये मी वाटणार आहे, तर थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा वगैरे असेल तर तुम्ही पटकन जरी वाटलं तरी चालेल, कारण गरम गरम वाटलं तर पटकन हे वाटलं जातं. आपल्याला मिक्सरमध्ये करायचं आहे तर हे आपल्याला थंडच करावं लागेल. थंड झालं आहे, आता मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये हे सगळं साहित्य मी मिरचीचं घालून घेतलं. जर तुमच्याकडे मिक्सरचं भांडं छोटं असेल तर दोन बॅचमध्ये हे तुम्ही वाटून घ्यायचं. नवीन नवीन आपण जेवण बनवायला शिकतो तेव्हा आपल्याला भरपूर साऱ्या अडचणी येत असतात की आपण मीठ किती घालायचं जेवणामध्ये, एखादी भाजी असेल किंवा आता चटणी बनवतोय आपण तर त्यामध्ये मीठ किती घालायचं, तर मीठ आपण अगदी थोडं घालायचं. मीठ कधी जास्त झालं तर आपल्याला ते बाहेर काढता येत नाही, पण कमी झालं तर आपण त्यामध्ये थोडंसं ॲड करू शकतो.
त्यामुळे मीठ हे साधारण ते कमीच घालायचं. मीठ घातलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. प्लस मोडवरती मिक्सर फिरवायचा म्हणजे डावीकडे दोन तीन वेळा फिरवल्यानंतर अशा प्रकारे वाटण तयार होतं. आपल्याला एकदम बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं अर्धवट असं कूट कसा करतो आपण शेंगदाण्याचा तसं करायचं आहे. परत एकदा आपल्याला ही चटणी आता थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर तव्यावरती परत मी थोडंसं तेल घातलं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेली सगळी चटणी ह्या तेलामध्ये आपण घालून घ्यायची. आता आपण सुरुवातीला शेंगदाणे वगैरे सगळं साहित्य भाजून घेतलं होतं, पण परत एकदा आपण थोडंसं तेलामध्ये ही शेंगदाण्याची चटणी परतून घेतली तर मस्त अशी कुरकुरीत होते, खमंग होते. काही जण काय करतात, अशीच शेंगदाण्याची चटणी खातात, तेलामध्ये परत काही परतत नाही, तीसुद्धा छान लागते चवीला. पण आमच्या घरामध्ये अशा प्रकारची चटणी खूप आवडीने खातात, कारण ती कुरकुरीत लागते, त्यामुळे ती खाताना खूप छान लागते. आता आपण ही तेलामध्ये परततोय तर थोडीशी खाऊन बघायची, कुरकुरीत झाले की नाही, त्यामध्ये मीठ कमी झालं आहे का. आणि तुम्हाला जर वाटत असेल यामध्ये मीठ कमी आहे तर परत थोडंसं मीठ या चटणीमध्ये मिक्स करायचं आणि परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे कशी आपली चटणी ही परफेक्ट तयार होते. ही चटणी आपली तयार झाली आहे, मस्तपैकी कुरकुरीत झाली आहे. आता ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी शिळी भाकर जरी तुम्ही याबरोबर खाल्ली ना तरी खूपच मस्त लागते. आणि ही चटणी वरण भाताबरोबर तुम्ही जर खाल्ली तर इतकी भारी लागते म्हणून सांगू. आमच्या घरामध्ये वरण भाताबरोबर ही चटणी खूप आवडीने खातात. एखादी भाजी आपल्याला आवडली नाही तर चटणी हा आपल्याला छान असा पर्याय आहे चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी. शेंगदाण्याची ही चटणी तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर अजूनही तुम्हाला आठ ते दहा दिवस टिकणारी अजून वेगळ्या प्रकारची कोणती चटणी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि पुन्हा भेटणार अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.